उरण येथील यशस्वी शिंदे या तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली होती. आधी अक्षता म्हात्रे, आता यशस्वी शिंदे या दोघींच्या हत्येनंतर नवी मुंबईतील वातावरण तापलं आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Amabadas Danve यांनी यशस्वी शिंदे हिच्या परिवाराची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. तसंच दानवे यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची देखील भेट घेतली आहे आणि नवी मुंबईतील प्रकरणात जे गुन्हेगार आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी यावेळी Amabadas Danve यांनी केली आहे.
आयुक्तांनी तर तपास गतीनं करतो हे सांगितलेलं आहेच. मुद्दा असा आहे की या राज्यामध्ये लाडकी बहीण अशा गवगवा होत असताना आपल्या बहिणीवर अशा पद्धतीनं अत्याचार होतोय, ही एक सगळ्यात महत्त्वाची घटना आहे. म्हणजे एकीकडं लाडकी बहीण लाडकी बहीणचा मोठा गवगवा, पण आपल्या बहिणीच सुरक्षित नाही अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. असं असताना आम्ही संघटना म्हणून निश्चित पोलिसांच्या मागे तपास लवकर व्हावा, आरोपींना लवकर अटक करावा ही मागणी होईल, या प्रोसेस पोलीस कंप्लीटही करतील. परंतु आज राज्यामधील ज्या बहिणी आहेत, आपल्या महिला आहेत, यांच्यामध्ये जे असुरक्षिततेची भावना आहे त्याचं काय? कारण सरकार कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत सरकार जागरूक नाही हे स्पष्ट होत आहे. आम्ही त्या हेतून मान्य पोलीस आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. पोलीस आयुक्त काय करणार? सरकार मजबूत असलं तर सगळ्या गोष्टी मजबूत होत असतात, परंतु आपल्या लाडकी बहीण फक्त पोस्टर पुरतं मर्यादित आहे आणि लाडक्या बहिणी रोज त्यांचा जीव घेतला जातो. अशा प्रकार है. सत्तर हजार से ज्यादा महिला गायब है, वो क्या कर रही है, किधर है, किसको पता नहीं है. और ये महाराष्ट्र में घट रहा है, जहाँ महाराष्ट्र में रोज लाडकी बहना नाम के रोज सिर्फ घोषणा होती है, लेकिन सत्तर हजार लाडली बहनें गायब है इस महाराष्ट्र से. सरकार का उसके तरफ ध्यान नहीं है.
महाविकास आघाड़ी जब सरकार थी तो।
आज आमचं संपूर्ण शिष्टमंडळ आयुक्तांना भेटून आम्ही आज मागणी केलेली आहे की हे जे काल परवापासून जे आपले आंदोलनं वगैरे जे चाललेली आहे त्यासाठी आम्हाला असं वाटतं की न्याय देण्यासाठी पोलीस आयुक्तालय जे त्याच्या पोलीस आयुक्तालयामध्ये चार प्रभाग आहेत, एक बेलापूर आहे, एक ऐरोली आहे, एक उरण आणि एक पनवेल. या ह्याच्यात पोलिसांची जी मॅनपॉवर आहे ती कमी पडते, पण पोलीस आयुक्तालय आणि त्याचे पोलीस कर्मचारी कुठलेही गुन्हे शोधून काढायला तत्परतेने ताबडतोब त्या गुन्ह्याचा मार्ग काढून अतिरेकी हे जे गुन्हेगार यांना पकडलं जातं. पण आज असं झालेलं आहे, आज आम्ही आयुक्तांकडे मागणी केली की सायन पनवेल हायवे जो आहे त्या हायवेला किंवा आमचे राजेश पाटील राहतात तिथे जुईनगर चांदपाडा इथे गर्दुले आणि त्रिपंथी यांचं जे प्रमाण चक्क्यांचं मोठ्या प्रमाणात त्या रस्त्यामुळे आणि त्यामुळे तिथे लूटमार मोठ्या प्रमाणात होते, तिथे पेट्रोलिंग हो झाली गेली पाहिजे, महिलांना संरक्षण हे मिळालं गेलं पाहिजे. आज या तीन तीन घटना घडलेल्या आहेत, या लागोपाठ घडल्यामुळे पोलीस आयुक्त आणि त्यांचे कर्मचारी सुद्धा या तपासामध्ये अतिशय पुढाकार घेऊन आज या सगळ्या केसेसचा शोध लावलेला आहे आणि आता उरणला जी घटना घडलेली आहे त्याचाही शोध चालू आहे आणि पोलीस यंत्रणा तिथे गेलेली आहे.
ज्या लागोपाठच्या तीन घटना घडलेल्या आहेत त्या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो.
परंतु त्या घटनेमुळं ज्या पद्धतीनं महिलांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्यासाठीच आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे आपले सन्मान्य पोलीस आयुक्त साहेबांना ह्या ठिकाणी भेटायला आल्या. आम्ही सर्व आमच्या भगिनी ह्या ठिकाणी त्यांच्यासोबत आलेलो आहोत. चर्चा त्यांच्याशी झाली. ही घटना ही त्या ठिकाणी झालेली आहे, ती निंदनीयच आहे, परंतु घटनेचा तपास त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या सुरू आहे की नाही, त्या ठिकाणी त्यांचा फास्ट ट्रॅकवर जाऊन त्यांना ज्या पद्धतीची शिक्षा होईल त्या शिक्षेच्या माध्यमातून ह्या इथल्या महिला भगिनींमध्ये एक वातावरण जे निर्माण झाले भीतीचं ते कशा पद्धतीने निघेल आणि ते निघण्यासाठी आणखी काय काय केलं पाहिजे या संदर्भात आयुक्त साहेबांशी आज आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे त्यांच्याशी बोललेले आहेत. चांगली चर्चा झाली. त्यांनी सांगितलं चार्जशीटही लवकर त्या ठिकाणी फाईल होईल. अगदी वरिष्ठ लेवलवरून सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांचं त्या ठिकाणी नाव सजेस्ट केले जात आहे. आणि सन्मान्य आपले आमदार ह्या आपले गृहमंत्री आणि उप उपमुख्यमंत्री सन्माननीय आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी संपर्कात आहेत. आणि ह्या घटनेच्या पहिल्या दिवसापासून आमदार मंदाताई म्हात्रे ह्या आपल्या पोलीस आयुक्त साहेबांच्या आणि इतर आपले जे सिनियर आहेत, इव्हन जे सिनियर सील फाट्याच्या त्या परिसरामध्ये आहेत शिंदा संदीपान शिंदे साहेब म्हणून, त्यांच्याशी देखील संपर्कात होत्या. अशा पद्धतीने ज्या घटना घडल्या ते खूपच मनाला वेदना देऊन गेलेल्या आहेत.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.